गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर बघा, आई आलेली सकाळ सकाळ 8 वाजताच आई आलेली गावावरून. गाव ते पुन्हा किती वाजता निघली? 6 वाजता ना?
हा, 6.
आणि बघा, मस्त गावरान कोथिंबीर घेऊन आली आई. गावरान कोथिंबीर, मकाची कणसं गावरान, कांद्याची पात, चण्याची डाळ, चणे, त्यात हाटी भाजी ना, शापू.
ही पालक, पालक हा.
शापू आणि पालक मिक्स भाजी आणलेली. आणि बघा, ह्यो 20 किलो साखरचा कट्टा आणलेला आहे.
अजून 50 किलोचा आणायचा.
<laughs> आणि मी म्हणते चहा बंद करायचा आहे आणि आईने अजून साखर आणून ठेवली. कसा चहा बंद व्हायचा बरं? हां, होय.
पियाचा आहे तो पियाचा भरपूर.
आणि आत्या पण आलेल्या आहेत बरं का, 2 दिवस झाले. आत्या गेल्यात आता आंघोळीला. आज त्यांना मला फिरायला न्यायचे. काल गेलो होतो आत्यान मी गेलते, आज आई आलेली आहे.
कोथिंबीर किती भारी.
लय भारी. मग आज आम्हाला परत फिरायला जायचे, तुम्हाला दिसन पुढं व्हिडिओमध्ये. पण आता आत्या तयार झाल्या पाहिजे फिरायला यायला. आत्यांना बाहेर जायचं म्हणलं का कंटाळा येतो, पण इकडं आल्यावर फिरायला पाहिजे आहे ना गाई जरा. तशा पण कुठं जात नाही काय नाही. आणि मी काय बनवले दाखवते तुम्हाला त्यांच्यासाठी.
लोकांना
इथं चपाती आणि इथं मस्त अशी भाजी केलेली आहे बघा, चवळीची भाजी केलेली आहे, खूप छान अशी काळी मसाले. तर चवळी ना आईनेच आणली होती, त्याचीच केलेली ही भाजी, मस्त तरी आलेली. आणि कान बिन बांधलेले दोघींनी, दोघींना लय थंडी वाजते आणि त्यांना फिरायला चालवते.
पहिले तिच्या आणायची ना.
तर आईला आणि आत्यांना आहे ना पहिल्यांदा आणलेलं आहे इकडं फिनिक्स मॉलला. नेहमी येतात त्या माझ्याकडं, पण कसं आल्या का लगेच संध्याकाळच्या पाठीमागं जातात. पण आता मुक्कामी होत्या ना, तर म्हटलं यांना आहे ना काहीतरी दाखवायला पाहिजे. मग त्यांना आहे ना तर मराठी चित्रपट लागलेला आहे छत्रपती संभाजी महाराजांचा, तर पाहायला आलो आहे आम्ही.
मराठा मातेचा.
तर चित्रपटाचा आता आहे ना मध्यंतर झाला होता आणि आत्या आणि आईला आहे ना खूप छान वाटला चित्रपट, मस्त वाटत होतं त्यांना पाहून. कसं वाटलं मग फिरून तुम्हाला?
पिक्चर बिक्चर
भारी वाटला पिक्चर ना? आत्यांना त्यांना पिक्चर आवडलाय.
हा, आठवत ना मॉल. तुम्ही कोण चालायची नाही का? आपण कारका मारलाय अख्ख्या.
ट्रक बनवलेली आहे.
ट्रक आहे, ट्रक म्हणजे बसले वराड चालले.
हा. वरड चालली.
जवळून चांगले दिसतात ते.
फोटो काढते, चला ना तुमचा. तर आईन ते आता 2 दिवसाची सुट्टी संपलेली आहे, चाललेले आहेत. आईची त्यांची म्हणलं सुट्टी संपली, आता चालल्या जेवण वगैरे करून. 12:15 वाजलेत आता आणि निघाल्यात.
आता कर मग तुम्हाला आम्ही गेले.
हम्म. आत्या आल्या होत्या, बरं वाटत होतं.
मग आत्याला ठेवून घेतला असता अजून 8 दिवस.
आत्यांनी राहायला पाहिजे, पण आता काय.
राहता का?
लग्नाचा वाढदिवस होता.
आज आहे.
का परवा दिवशी होता काय? या पाठक ताई आहे आणि लग्नाचा वाढदिवस होता. हे भाऊंनी गिफ्ट दिलंय. केवढ्याला बसला हो नागपूरचा एक?
600 रुपये.
मग चांगला बसला.
दुसरा तिथे ठेवलं की बेडू हातात घेतलेलं मी आणि भावना गिफ्ट आणलं मी. माझा ड्रेस कसा वाटला नक्की सांगा.
लय भारी, तुमचे दोन्ही ड्रेस चांगले आहेत आणि भाऊंचं गिफ्ट पण एकच नंबर आहे. एकदा समोरून दाखवा.
भाऊचं गिफ्ट गिफ्ट गेलं पिशवीत. आमच्या ॲनिव्हर्सरीचं साहेबांना गिफ्ट गेलं.
काय ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट.
हा.
लय भारी. एकच नंबर हा.
चांगलं आहे ना? चला.
चाललोय आम्ही आता दोघींना सोडवायला.
हा? पाणी देऊ का पहिला?
नका नका, चला.
हा का पाटील ताईंचं काम चालूच आहे.
हा, बाकी काय काय बिजी.
आलोय आता, पाटील ताईंनी बोलावलं होतं.
आले.
पहिल्यांदा हळदी कुंकू लावायचं.
थांबले असते मावशी, आळंदीला गेलो असते ना.
हा, तिला आज गर्दी लई असेल.
या ना कधी मग असंच.
हा, आधी मध्ये आल्या जाईल.
आत्या म्हणतात आता या ना.
आपण आळंदीला जाऊ, जेजुरीला जाऊ.
आळंदी देऊ, दोन्ही पण करायचं.